नमस्कार मित्र हो. नमस्कार मित्र हो. आज आपले हे तिसरे live आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारायला सुरुवात करा. आपण हे स्पेशल live जे आहे फक्त शेड्यूल ट्राईबच्या मुलांसाठी आणलेले आहे. कारण काय आहे की बार्टीसाठी जी एक्झाम आहे टी आर टी आयच्या विद्यार्थ्यासाठी हे live आहे. कारण बार्टीची एक्झाम होणार आहे, परंतु तुमच्यासाठी कुठलीही एक्झाम नाही आहे, तर फक्त तुम्हाला डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करायचं आहे, फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि तो जर फॉर्म आपण व्यवस्थित भरला आणि डॉक्युमेंटेशन व्यवस्थित केलं तर आपल्याला आपलं सिलेक्शन होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वपूर्ण बदल जो आहे, चेंज आहे बार्टी आणि टी आर टी आय मध्ये, तो आपल्याला दिसून येईल. आता आपण लास्ट टाइम जसं म्हटलेलं होतं की जसं डॉक्युमेंटेशन काय काय लागणार आहे, तर त्या डॉक्युमेंटेशनमध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला टेन्थ सर्टिफिकेट महत्वाचं आहे, ट्वेल्थ असेल तर ट्वेल्थचं महत्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट महत्वाचं आहे. टी आर टी आयच्या विद्यार्थ्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटी पण महत्वाची आहे. आता बऱ्याचदा आपण पाहतोय की कास्ट व्हॅलिडिटी मिळायला अडचण जाते. कास्ट व्हॅलिडिटी मिळत असताना आपल्याला तिथं जे काही तुमचं ऑफिस आहे व्हॅलिडिटी ऑफिस, त्या व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये काय रिझन द्यावं लागतं, तर त्यावेळेस आपण जे कास्ट व्हॅलिडिटीला जर कोणी अर्ज केलेला असेल तर त्यांनी तो अर्ज जो आहे तो पोलीस भरतीसाठी आम्हाला हे लागणार आहे. टी आर टी आय साठी मागच्या वर्षी त्यांनी व्हॅलिडिटी मागितलेली होती आणि त्यामुळं आम्हाला व्हॅलिडिटीची आवश्यकता आहे असं सांगून तुम्ही त्यांच्याकडून व्हॅलिडिटी मागवून घेऊ शकताय. प्रश्न तुमचे काय आहेत आपण पाहूया. हो, गर्ल्ससाठी सुद्धा आहे, मुलींसाठी सुद्धा आहे. आता आपल्या पहिली बॅच जी होती त्या पहिल्या बॅच मध्ये जवळपास आपल्या पंचवीस टक्के मुली होत्या, तर त्या दृष्टिकोनातून मुलींसाठी सुद्धा ही सुविधा उपलब्ध आहे. हाँ, शेड्यूल ट्राइब के लिए ही है ये स्कीम है टी आर टी I की. शेड्यूल ट्राईब साठीच ही स्कीम आहे. पावती नाही चालणार, व्हॅलिडिटीचं तुम्हाला सर्टिफिकेट चालेल, परंतु व्हॅलिडिटी पावतीवरती जर तुमचा तो नंबर आहे तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण तो टाकून आपण हे करू शकतोय, परंतु तो व्हॅलिडिटी आपल्याला सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय आपल्याला जॉईन करून घेतलं जाऊ शकत नाही. तर व्हॅलिडिटी आवश्यक आहे. पावती मिळाली असेल तर तुम्ही त्यांना जाऊन सांगा की आम्हाला पोलीस भरतीसाठी टी आर टी आय साठी जे आम्ही ऍप्लिकेशन करणार आहोत आणि आम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे आहे. मागच्या वेळेस जवळपास दहा टक्के मुलं व्हॅलिडिटी नसल्यामुळं गळाली, त्यामुळं व्हॅलिडिटी तुम्हाला आवश्यक आहे हे लक्षात असू द्या. तर व्हॅलिडिटीसाठी आत्तापासूनच प्रयत्न करा. बाकी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते तुमचं आत्ता मागच्या पंचवीस पर्यंत, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत काढून घ्या. आठ लाखाचं उत्पन्न असलं पाहिजे. आठ लाखाच्या वरचं उत्पन्न असेल तर ते चालणार नाही, त्यामुळं तेही एक लक्षात असू द्या. होय ओंकार, एस सी साठी वेगळ्या जागा असतात आणि एस टी साठी वेगळ्या जागा असतात. फॉर्म्स हे पुढल्या महिन्यामध्ये सुरू होतील.
आणि आपला जो क्लास आहे तो आपला क्लास कोल्हापूरमध्ये आहे, पण आपण कुठूनही पूर्ण महाराष्ट्रातून आपल्या इथं मुलं येतात. मागच्या आमच्या बॅचेसला मुलं यवतमाळमधून होती, नंदुरबारमधून होती, काही गडचिरोलीमधून होती, नांदेडमधून, किनवट वगैरे भागामधून मुलं होती आणि त्याचबरोबर आपलं जळगावचीही काही मुलं होती, धुळ्याचीही काही मुलं होती. तर त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातली मुलं आपल्या इथं येतात. आपल्या इथं आपण पाहतोय की सगळ्यात जास्त रिझल्ट हा आपला पश्चिम महाराष्ट्रातून असतो पूर्ण पूर्ण पोलीस भरतीचा, आणि त्यामुळे साहजिकच आहे की रिझल्टच्या अनुषंगाने रिझल्ट पाहिजे असेल तर आमच्याकडे मुलं येतातच. टी आर टी आयचा एकदा लाभ घेतला असेल तर दुसऱ्यांदा लाभ घेता येणार नाही. पण जर समजा तुम्ही टी आर टी आयचा लाभ मागच्या वेळेस पोलीस भरतीचा घेतला असाल तर यावेळेस तुम्हाला कंबाईनचा लाभ घेता येईल किंवा बँकिंगचा लाभ घेता येईल किंवा आणखी दुसऱ्या राज्यसेवा वगैरेचा लाभ घेता येईल, परंतु पोलीस भरतीसाठी सेम रिपीट घेता येणार नाही. टी आर टी आयचा लाभ हा एकदाच घेता येईल, फक्त त्या त्या पोस्टसाठी म्हणजे त्या त्या परीक्षेसाठी, नंतर दुसऱ्या परीक्षेसाठी घेऊ शकताय. हो चालेल, गोंदियाचा असलं तरीही चालेल दीक्षा, त्याला काही अडचण नाहीये. अख्ख्या महाराष्ट्रातून आपण कुठूनही असलं तरी आपण करून घेऊ शकतोय. शेड्यूल ट्राईबची एस टी ची एक्झाम होणार नाही, बार्टीची एक्झाम होणार आहे. तर एस टी ची कुठलीही एक्झाम होणार नाही, म्हणून आपण हा जो आजचा live आहे तो फक्त एस टीच्या मुलांच्या प्रश्नासाठी घेतलेला आहे. बार्टीच्या एक्झामच्या अनुषंगानं आपण उद्या live अकरा वाजता घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, बार्टीच्या एक्झामची तयारीही आपण करून घेणार आहोत फ्री ऑफ कॉस्ट मध्ये प्रत्येक live मधून. कारण एक्झाम मध्ये काय येतंय तर हिस्ट्री येतं, जॉग्राफी येतं, पॉलिटी येतं, इकॉनॉमिक्स येतं, करंट अफेअर्स येतो आणि काही मॅथ्स रिझनिंग वरती प्रश्न येतात. तर त्या अनुषंगानं आम्ही हे सगळी तयारी बार्टीच्या मुलांची सेपरेट मोफत मध्ये घेणार आहोत, कारण जास्तीत जास्त मुलं पास झाली पाहिजेत आणि त्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. बहात्तर हजार रुपये शासनाकडून आपल्याला सहा महिन्यामध्ये मिळणार आहेत. फॉर्म भरायची एक्झ डेट जी आहे ती पुढल्या महिन्यामध्ये येईल. टी आर टी आयच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये एक्झाम होत नाही योगेश, तर ते फक्त तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटेशन व्यवस्थित असतील तर तुमचे पूर्णपणे म्हणजे तुमचं सिलेक्शनच केलं जातं. आता मागच्या वर्षी तेवीस हजार जागा त्यांनी काढलेल्या होत्या, यावर्षी जागा या थोड्याशा कमी अधिक होतील आणि त्या अनुषंगानं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित असणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. यावेळेस जागा पंधरा ते वीस हजारच्या मध्ये येणार आहेत, त्यामुळं मागच्या वेळेसपेक्षा कमी जागा येत असल्यामुळं डॉक्युमेंटेशन आपलं व्यवस्थित असलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतोय, डॉक्युमेंटेशनला दहावी सर्टिफिकेट, बारावी certificate, income certificate, validity certificate, caste certificate हे पाच मेजर आहेत तुमचे. आणि बाकी काय मग आपल्याकडे असतं, आधार कार्ड वगैरे असतंच असतं. तर त्या दृष्टिकोनातून हे पाच मेजर आहेत. पोलीस भरतीसाठी बारावीचा क्रायटेरिया असल्यामुळं बारावीचं असलं तरी चालतंय. तुम्ही ग्रॅज्युएशनला असलात आणि तुमच्याकडे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट नसेल तर एक वेळेस ठीक आहे, कारण बारावीवरती आपल्याला एक्झाम द्यायची आहे, त्यामुळं बारावी पर्यंतचे सर्टिफिकेट आपल्याकडे असले पाहिजेत. एज लिमिट ऑब्विसली तीस वर्षापर्यंत आहे. टी आर टी आय पोलीसचा लाभ परत घेता येणार नाही नितीन, पण एक आहे की तुमची तुझं मला तू मला कॉल कर, मी तुला सांगेन काय करता येईल त्याच्याबद्दल, ते नंतर तुला कसा लाभ घेता येईल आणि कुठला घेता येईल हे मी तुला सांगतोय. आपल्याला मोस्टली जर बघितलं तर मागच्या वर्षी जे मुलांचं सगळ्यात जास्त नुकसान झालं ते म्हणजे व्हॅलिडिटीमध्ये. व्हॅलिडिटी नसल्यामुळं बऱ्याचशा मुलांना लाभ घेता आलेला नाहीये. आमच्याकडे अगदी काही मुलं जी होती ती व्हॅलिडिटी नंतर आणली त्यांनी बॅच सुरू झाल्यानंतर, परंतु त्यांना आम्ही होल्डवरती ठेवलेलं होतं. होल्डवरती म्हणजे पुढल्या बॅचसाठी त्यांना पात्रतेसाठी ठेवलेलं होतं. पण आमच्या दोन्ही बॅचेस झालेल्या आहेत आणि त्यामुळे आता त्या मुलांना पुन्हा एकदा फॉर्म भरावे लागणार आहेत. त्यामुळे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असले पाहिजेत हे लक्षात असू द्या. नहीं खुशी, एस टी के लिए एग्जाम नहीं है, वो सिर्फ सिलेक्शन होगा उनका आ, उनके डॉक्यूमेंट के ऊपर, तो डॉक्यूमेंट ठीक से होना चाहिए उतना ही है. हो आरती, तू मागच्या वेळेस जर पोलीस भरतीचा लाभ घेतला असेल तर तुला दुसऱ्या एक्झामसाठी लाभ घेता येऊ शकेल. तू मला कॉल कर, व्हॉट्सअपवरती मेसेज कर, मी तुला सांगेन काय करायचं काय नाही ते नक्की.
तर पुन्हा एकदा लक्षात असू द्या, आपलं एस टीच्या मुलांसाठी टी आर टी आयचा लाभ घ्यायचा असेल तर डॉक्युमेंटमध्ये फक्त व्हॅलिडिटी महत्वाची आहे. बार्टीच्या मुलांना व्हॅलिडिटी कंपल्सरी नाही आहे, परंतु एस टीच्या मुलांना व्हॅलिडिटी कंपल्सरी ठेवलेली आहे. त्यामुळं एस टीच्या मुलांसाठी व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी काढण्यासाठी प्रयत्न सुरू करा. इन्कम मॅक्झिमम आठ लाख असलं पाहिजे, आठ लाखाच्या वर राहू नये. आठ लाखाच्या खाली कितीही असलं तरी आपल्याला लाभ मिळणार आहे. त्यामुळं काही मुलांनी मागच्या वेळेस त्यांचे वडील शिक्षक वगैरे असल्यामुळं त्यांचं उत्पन्नाचं जे मर्यादा आहे आठ लाखाच्या वर गेलेली होती, तर त्यांना लाभ मिळाला नाही. म्हणून एक लक्षात घ्या की लाभासाठी आठ लाखाच्या वर मर्यादा जाऊ नये मागील तीन वर्षामधलं, हे लक्षात असू द्या. इन्कम सर्टिफिकेट काढायला गेल्यानंतर तिथं स्पेसिफिकपणे सांगा त्यांना. हो आरती, दुसऱ्या पोस्टसाठी असेल तर एक्झाम असेल त्याबद्दल पण मी तुला सांगेन, आणि आम्ही जे काही तुम्हाला लाईव्ह मध्ये क्लास घेणार आहोत त्यातूनही तुम्हाला त्या एक्झामची पण तयारी होईल, कारण टी आर टी आय बार्टी ही सगळ्या एक्झाम एकत्र घेत असते आणि त्यामुळे त्या एक्झामची पण तयारी होणारच आहे त्यातून. त्यामुळं ती तू कंटिन्यू कर, त्यातून तुला फायदा होईल. मराठी ग्रामरच्या नोट्स एक दोन दिवसामध्ये आम्ही तुम्हाला पाठवतोय, नेक्स्ट वीक मध्ये पाठवतो. आता जे मागे दिलेले आहेत त्या नोट्स वाचून झालेल्या असतील ह्या अपेक्षा आहे, पण पुढल्या नोट्स आम्ही देतोय, लवकरच देतोय, कारण तुम्हाला पास व्हायचं असेल तर ह्या नोट्सचा फार उपयोग होणार आहे, हे लक्षात असू द्या. इन्कम सर्टिफिकेट आता काढायला टाकला तर तुम्ही एक महिन्यामध्ये येतंय, दोन हजार पंचवीस पर्यंत काढायचं आहे, त्यामुळं चालेल एक महिन्यापर्यंत तुम्हाला काही हरकत नाही. एक्झाम झाल्यानंतर बॅच सुरू होत असताना इन्कम सर्टिफिकेट लागेल, परंतु इन्कम सर्टिफिकेटसाठी पावती आता भरा, कारण तुम्हाला फॉर्म भरत असताना इन्कम सर्टिफिकेट टाका, इन्कम काहीतरी टाकावं लागेल, तर त्या अनुषंगानं सबमिट करा. तोपर्यंत अजून फॉर्म भरायला एक तारखेच्या नंतर फॉर्म सुरू होतील आणि त्यानंतर वेळ लागेल अजून, तर तोपर्यंत करून घ्या तोपर्यंत ती प्रोसिजर. हो चालतंय, दोन हजार आठ मधली असली व्हॅलिडिटी तरीही चालेल, कारण एकदा व्हॅलिडिटी मिळाली याचा अर्थ पुन्हा ते इनव्हॅलिडिटी कधीच होत नसतं, ती व्हॅलिडिटी कायमस्वरूपी राहते. दीक्षा, नोट्स तुला मागच्या वीक मध्ये सेंड केलेल्या होत्या, पुन्हा एकदा आम्ही ग्रुपवरती पुन्हा एकदा सेंड करतोय. अभी फॉर्म भरना चालू होने वाला है, अगले मंथ में चालू हो जाएगा. आप अपडेट रहो सिर्फ अपने ग्रुप के ऊपर, उसके ऊपर आपको सब कुछ मालूम हो जाएगा. नोटिफिकेशन आने के बाद उसका डेट क्या है क्या नहीं, कब तक फॉर्म भरने का है, ये सब कुछ ग्रुप के ऊपर आ जाएगा. ग्रुप में एक्टिव रहो सिर्फ.
तर पुन्हा एकदा आपण पाहतोय की आपल्याला टी आर टी आयना जे पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीसाठी एक्झाम नाही आहे, फक्त आपल्याला व्हॅलिडिटी आणि बाकी डॉक्युमेंट जे आहेत ते व्यवस्थित असले पाहिजेत. फॉर्म भरल्यानंतर फक्त व्हॅलिडिटीमुळे मागच्या वर्षी भरपूर मुलं ड्रॉपआउट झालेली आहेत. जवळपास साठ हजार मुलांनी फॉर्म भरला होता आणि तेवीस हजार मुलांनाच फक्त सिलेक्ट केलं, कारण व्हॅलिडिटी बाकीच्यांकडे नव्हती. तर त्यामुळे आता फक्त व्हॅलिडिटी काढून घ्या, तेच महत्वाचं आहे. एस टी साठी एक्झाम होणार नाही, बाकीच्या पोस्टसाठी एक्झाम होतील तर त्या नेक्स्ट मंथ एंडला वगैरे होतील, ऑगस्ट एंडिंगला होतील, पण त्याची तयारी आतापासून करा तर सिलेक्शन होईल. कारण बाकीच्या पोस्टमध्ये आपण बघतोय की जागा खूप कमी असतात, दोनशे चारशे जागा पाचशे जागा याच्यापेक्षा जास्त नसतात, त्यामुळे तिथं कॉम्पिटिशन जास्त असू शकतं. त्यामुळे तुम्ही थोडासा फोकस करा, अभ्यासावरती लक्ष द्या, नोट्स दिलेले आहेत त्या व्यवस्थित वाचा, त्याच्यातून त्याची तयारी होईल आणि तुम्ही पुढे तुमचं सिलेक्शन तिकडेही होऊ शकेल. सिलेक्शन पोलीस भरतीसाठी फक्त डॉक्युमेंटेशन वर केलं जाणार आहे आणि बाकी कुठलाही क्रायटेरिया त्याला नाही आहे. डॉक्युमेंटेशन व्यवस्थित असू द्या, दहावी सर्टिफिकेट, बारावी सर्टिफिकेट, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी आणि याच गोष्टी महत्वाच्या आहेत. या चार गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत हे लक्षात असू द्या. कास्ट सर्टिफिकेट, कारण कास्ट सर्टिफिकेट असेल तरच व्हॅलिडिटी निघणार आहे. तर या पाचच गोष्टी महत्वपूर्ण आहेत, बाकीचं आपल्याला सगळं असतं, जसं आधार कार्ड तुमच्याकडे असणारच आहे. बॅच ही मोस्टली सप्टेंबरमध्ये नवीन चालू होईल, ऑगस्टमध्ये याची प्रोसिजर कंप्लीट होईल सगळी. तर पुन्हा एकदा लाईव्ह तुमच्यासाठी सेपरेट घेतलेला आहे. ज्यावेळेस तुमचा ग्रुप सेपरेट का केलेला आहे तर मोस्टली जर बघितलं तर आपल्याला एक्झाम नाही आहे, परंतु डॉक्युमेंटेशन फार महत्वाचे आहे. जसं आता तुम्हाला म्हणतो मी चार चार वेळेस सांगितलं की तुम्हाला व्हॅलिडिटी महत्वाची आहे, पण बार्टीच्या मुलांना व्हॅलिडिटीची गरजच नाही आहे. एस सी साठी व्हॅलिडिटी महत्वाची नाही, पण त्यांना एक्झाम आहे, म्हणून आपण तो ग्रुप सेपरेट केला आणि तुमचा ग्रुप सेपरेट केला.
पण ज्या मुलांना पोलीस भरतीशिवाय इतर पोस्ट पोस्टसाठीही अप्लाय करायचं आहे आणि त्यांना त्यांचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांनी त्या ग्रुपसाठी ज्या काही लाईव्ह होणार आहेत त्यालाही तुम्ही तयार राहा. उद्या अकरा वाजता बार्टीच्या ग्रुपचा लाईव्ह आहे आणि त्याबरोबर त्यांचा अर्ध्या तासामध्ये आम्ही मागच्या दोन महिन्यातलं करंट अफेअर्स शिकवणार आहोत. याचं कारण काय आहे तर करंट अफेअर्स या परीक्षांना विचारलं जातं आणि त्यामुळं तिथं गरजेचं आहे. मग आता इथं टी आर टी आयला पोलीस भरतीचं नाहीये, परंतु पोलीस भरती नसेल तर आपल्याला बाकीच्या पदांसाठी द्यायचं असेल तर परीक्षा द्यावी लागणार आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून त्याची तयारी तुम्हाला या लाईव्ह मधून होईल उद्याच्या. त्यामुळे उद्या अकरा वाजताचं लाईव्ह आहे ते पण तुम्ही जॉईन करा. व्हॅलिटी व्हॅलिडिटी हरवली आहे, झेरॉक्स योगेश झेरॉक्स चालणार नाही, परंतु तू कॉल कर मला, मी तुला सांगेन काय करायचं ते. टी आर टी आयचं M P S C combine form पुढल्या महिन्यामध्ये निघतील. व्हॅलिडिटीमध्ये त्रुटी काय आहेत नेमक्या मला तू व्हॉट्सअपवर टाक, मी सांगेन काय आहे काय नाही पाहून. दीपक, मेडिकल लाईनच्या बॅच म्हणजे नेमकं तुला आता ज्या ज्या काही निघालेल्या आहेत डी एम ई आर वगैरे त्या आहेत म्हणायचं आहे का काय म्हणायचं आहे? तुम्हाला कॉल कर, मी तुला सांगेन नंतर. बार्टीमध्ये टी आर टी आय मध्ये कुठल्या कुठल्या बॅचेस होतात लक्षात घ्या. एक पोलीस भरती होतं, बँकिंग होतं, त्यानंतर पुन्हा कंबाईन होतं, त्याशिवाय एम पी एस सी राज्यसेवा होतं आणि त्याशिवाय यू पी एस सी घेतलं जातं. मध्ये त्यांनी जे आर ई टॉफेलसाठी पण काढलेलं होतं. तर एवढ्या बॅचेस होतात, बाकी कुठल्या अदर सेपरेट बॅचेस होत नाहीत. माझा नंबर एक मिनिट, काका पेन नाही.
हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा. तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते मी तुम्हाला सांगेन त्याचं उत्तर. हा T R Vitthal T R T आयचे पोलीस भरतीचे फॉर्म नेक्स्ट वीकमध्ये सुरू होतील, नेक्स्ट मंथमध्ये सुरू होतील. त्याची प्रोसिजर सुरू आहे. टी आर टी आयनं मंत्रालयाकडे मागणी केलेली आहे, त्यांच्याकडून मागणीचं त्यांना प्रस्ताव मंजूर केला की लगेच जाहिरात येईल, फॉर्म भरले जातील आणि मग त्या फॉर्मच्या आधारे तुमचं सिलेक्शन होईल. पुन्हा एकदा मी सांगतोय, अख्ख्या महाराष्ट्रातून आपल्याला या ठिकाणी कुठल्याही जिल्ह्यातील असाल तुम्ही तर तयारी करता येऊ शकेल. बाकी जर तुमच्याकडे कुठल्या अडचणी असतील तर त्या मला फोन करून या नंबरवरती डायरेक्टली बोला, मी त्याचं सोल्युशन सांगेन तुम्हाला. कसं जॉईन करायचं, काय नाही, काय लाभ मिळतील हे सगळे मी तुम्हाला सांगतोय. पुन्हा एकदा टी आर टी आयच्या मुलांना सर्वांना माहिती आहे, ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना माहितीच आहे की तुमचे सहा महिन्याला दर महिन्याला दहा हजार या अनुषंगानं साठ हजार आणि एका वेळेस बारा हजार रुपयाचा तुमचा पूर्ण अनुषंगिक लाभ, असं बहात्तर हजार रुपये सहा महिन्यासाठी मिळतात. तर मोस्टली जर बघितलं तर आपल्याला याचा फायदा काय आहे तर तुम्हाला दर सहा महिन्याला हे तरी होतच आहे आणि त्याचबरोबर तुमचा राहण्याचा तर खर्च होतोयच, परंतु क्लास ही तुम्हाला मोफत मिळतोय, सगळ्यात महत्वाचं ते आहे, हे लक्षात असू द्या. तुम्हाला आम्ही ऑनलाईन जे काही तुमचं रेकॉर्डेड म्हणजे पूर्ण सहा महिन्याची जी बॅच आहे ती बॅच पुन्हा एकदा तुम्हाला पुढील दोन वर्षासाठी मोफत देतोय. म्हणजे एकदा तुम्ही क्लासला जॉईन झालात तर पुढले दोन वर्ष तुम्हाला क्लास मोफत असल्यासारखा राहणार आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचेस तुमच्याकडे दोन वर्षासाठी मोफत असतील पुढल्या सगळ्या. आणि बाकी एकदा तुम्ही फिजिकल केलं की कंटिन्युएशन मध्ये तुम्हाला तुमची प्रोसिजर चालू राहू शकते आणि त्यातून तुम्हाला यश मिळेल शंभर टक्के. तर टी आर टी आयच्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा आपण मी लिहितो या ठिकाणी T R T I exam नाही. हे एक दुसरं महत्वपूर्ण गोष्ट आहे सर्टिफिकेट, हे महत्वपूर्ण आहेत, हे लक्षात असू द्या.
तिसरं, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट महत्वपूर्ण आहे. व्हॅलिडिटी काढून घ्या. पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे म्हणून सांगा आणि व्हॅलिडिटी काढून घ्या, ते तुम्हाला देतीलच. मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस ते देत नव्हते त्यावेळेस आमच्याकडून लेटर दिलेलं होतं की पोलीस भरतीसाठी हा मुलगा अप्लाय करतोय, असं सिलेक्शन आमच्याकडे झालेलं आहे आणि ते व्हॅलिडिटी द्या. आणि त्यानंतर मग व्हॅलिडिटी ऑफिसनं तसं दिलेलं होतं. तर यावेळेस तुम्ही सांगा की आम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे आणि आधीच आम्हाला गरजेचं आहे, कारण नंतर पुन्हा वेळ होईल. तर त्या अनुषंगानं व्हॅलिडिटी तुम्ही काढून घ्या, तर तुम्हाला पुन्हा हे ज्या काही मागच्या वेळेसच्या मुलांना आलेल्या अडचणी आहेत त्या येणार नाहीत, हे लक्षात असू द्या. त्यामुळं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढून घ्या. त्यानंतर चौथं महत्वपूर्ण सर्टिफिकेट असेल validity plus caste certificate. Caste certificate तर सर्वांकडे असणारच आहे, पण व्हॅलिडिटी काढून घ्या. आणि चौथं महत्वपूर्ण आहे ते म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. इन्कम जे आहे आठ लाख याच्यावर राहू नये, मॅक्स मॅक्झिमम आठ लाख, आठ लाखाच्या वर राहू नये, मॅक्स मॅक्सिमम आहे. तर या दृष्टिकोनातून या गोष्टी महत्वपूर्ण आहेत हे लक्षात असू द्या. कुठल्या कुठल्या लक्षात ठेवा, टी आर टी ला एक्झाम होणार नाहीये. सर्टिफिकेट महत्वाचे आहेत, त्यामध्ये दोन महत्वपूर्ण सर्टिफिकेट व्हॅलिडिटी आणि इन्कम प्रूफ जे आहे ते दोन गोष्टी महत्वपूर्ण आहेत. कॉलेजला असलात तरी पण त्यांना सांगा व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये की आम्हाला पोलीस भरतीचा टी आर टी आयचा फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे आम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे आहे. तुम्ही अर्ज करून द्या तिथल्या जॉईंट कमिशनरना, ते तुम्हाला मार्ग सांगतील. मागच्या वेळेस फॉर्म भरलं तर यावेळेस पुन्हा भरू शकताय, परंतु जर मागच्या वेळेस तुम्ही लाभ घेतला असेल तर लाभ घेता येणार नाही. रिपीट लाभ एकाच परीक्षेसाठी घेणार घेता येणार नाही, दुसऱ्या परीक्षेसाठी लाभ घेऊ शकताय. उदाहरणच द्यायचं असेल तर समजा तुम्ही पोलीस भरतीचा लाभ यावेळेस घेतलाय तर पुढल्या वेळेस तुम्ही कंबाईनचा घेऊ शकताय किंवा बँकिंगचा घेऊ शकताय किंवा राज्यसेवेचा घेऊ शकताय किंवा युपीएससीचा घेऊ शकताय. पण यावेळेस जर समजा तुम्ही युपीएससीचा घेतलाय तर पुढल्या वेळेस कुठलाच लाभ घेता येता येणार नाही. एक एक पायरी वर चढता येऊ शकते, तर वर चढल्यानंतर खाली उतरता येणार नाही, म्हणून युपीएससीचा एकदा घेतला तर दुसऱ्या कुठल्याही परीक्षेचा घेता येणार नाही, हे लक्षात असू द्या. म्हणून जर तुम्ही लाभ घेत असाल तर लाभ घेताना तुम्हाला फक्त वर जाता येतं, म्हणजे पहिलं पोलीस भरती घेता येऊ शकेल, मग पुन्हा कंबाईन घेता येऊ शकेल, बँकिंग घेता येऊ शकेल, राज्यसेवा घेता येऊ शकेल आणि त्यानंतर मग तुम्हाला युपीएससी घेता येऊ शकेल. राज्यसेवा कंबाईन या बॅचेस सहा सहा महिन्याच्या आहेत, सॉरी राज्यसेवा नाही तर पोलीस भरती आणि बँक कंबाईन आणि बँकिंग या तीन बॅचेस ज्या आहेत सहा सहा महिन्याच्या आहेत, त्यामुळं प्रत्येक सहा महिन्याचे असल्यामुळे यामध्ये तुम्हाला जास्त फायदा होईल हे लक्षात असू द्या. धनश्री ऑनलाईन क्लास करता येईल, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला काय अडचण कसं आहे काय नाही, तू कॉल कर, मी तुला सांगेन काय ते निश्चितपणे, पण आपण करून घेऊया, काही अडचण येणार नाही. ठीक आहे. आता बऱ्यापैकी मुलां तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आपण या लाईव्ह मध्ये कंप्लीट केलेले आहेत. आपण आता तुमचे जर काही प्रश्न असतील तर ग्रुपवरती टाका, मी त्याचा आन्सर देईन तुम्हाला. आणि तुम किंवा माझा नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती डायरेक्टली व्हॉट्सअप करा किंवा ऑफिसच्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आज थांबूया, पुन्हा आणखी ज्यावेळेस नवीन काही इन्फॉर्मेशन येईल त्यावेळेस त्या अनुषंगानं आपण क्लास घेऊया. बाकी ज्यांना दुसऱ्या एक्झामसाठी live करायचं आहे, कारण दुसऱ्या एक्झाम द्यायच्या आहेत, पोलीस भरतीला एक्झाम नाही आहे तर बाकीच्या परीक्षांसाठी एक्झाम आहे, तर त्या अनुषंगानं बाकीच्या एक्झामसाठी जर तुम्हाला तयारी करायची आहे तर उद्या अकरा वाजता live आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.